डंपरच्या खाली सापडून 8 वर्षाच्या बालकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नई जिंदगी इथं घडली.
असद गौस शेख, वय वर्ष 8 असं मृत्यू पावलेल्या या बालकाचं नाव आहे. तो हैदराबाद इथं राहण्यास असून सध्या शाळेला सुट्टी असल्यानं तो सोलापुरात आपल्या आजीकडे आला होता. दरम्यान आपल्या मामासोबत घरकुल इथं जात असताना नागनाथ नगर नई जिंदगी या ठिकाणी डंपरखाली येऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
ये मेरे भांजे को लेको, दोनों भांजे को मैं घरकुल के पास जा रहा था. ये डंपर वाला एकदम साइड से चल रहा था, अचानक बीच में आया, गाड़ी को पीछे से धक्का लगा, वो एकला गिरा नीचे, उसके ऊपर से चाक पे गई.
तर असं वाटतं टेम्पोला ते टेम्पोचे कागदपत्र वगैरे आहेत की नाही काय माहीत नाही. याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते कारवाई त्याच्यावर करावी अशी माझी अपेक्षा आहे. आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे, त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे. कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिकासुद्धा प्रशासनाचं लक्ष देण्याची गरज आहे. रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी माणसाला चालता येत नाही, यासाठी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही. मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात, ह्याच्यावर सुद्धा काहीतरी पाबंदी घालायला पाहिजे. या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे, कच्चा रस्ता आहे. लोकांनी टोल चुकवण्यासाठी इथून सुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी. यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य ते कारवाई करा.